नमस्कार, मी सोनाली, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण वेगळ्या पद्धतीच्या भोपळ्यापासून किंवा या पद्धतीचं श्रावण भोपळा किंवा डांगर वेगवेगळ्या नावाने ओळखला जाणारा हा भोपळा आहे. यापासून मस्त अशा खुसखुशीत मस्त वेगळ्या पद्धतीच्या आपण गोड पुऱ्या किंवा घाटगे बनवणार आहोत. घारगेसुद्धा खूप छान लागतात. मस्त वेगळ्या पद्धतीच्या भोपळ्यापासून मस्त अशी वेगळ्या पद्धतीची पौष्टिक अशी रेसिपी आज पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण जो बाजारातून भोपळा आणतो त्यापेक्षाही हा भोपळा अगदी वेगळ्या प्रकारचा असतो. तुमच्या भागात हा भोपळा भेटतो किंवा ह्या भोपळ्याला काय म्हणतात तुम्ही नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर अशा पद्धतीचा बघा मी भोपळा घेतलेला आहे. छान असं आपल्याला थोडंसं मोठा भोपळा घ्यायचा आहे. खूप छान अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला ह्यापासून रेसिपी बनवता येतात. तर मी आता घाटगे बनवत आहे. गोड पुरी ह्यापासून खूप मस्त लागतात. तर बघा किती मस्त मध्ये आतमध्ये एकदम असा लालसर असा हा भोपळा पिकलेला आहे. तर बघा ह्या पद्धतीनं मस्त असा भोपळा मी काढून घेतलेला आहे आणि हे उरलेलं हे सगळं ठेवून देते आणि त्यामधलं मी अर्धा किलो भोपळा घेत आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही अशा पद्धतीनं तर बाजारातून आपला जो भोपळा आहे तो विकत जर आणला तर त्याचं प्रमाण तुम्हाला परफेक्ट गुळाचं घेता येतो. तर अशा पद्धतीने मी अर्धा किलो हा भोपळा घेतलेला आहे आणि साल त्याच्या बिया काढून घेऊन असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचा आहे. आपल्याला भोपळा न खिसता आपण आज हा घारगे बनवणार आहोत किंवा गोडपुरी. तर अशा पद्धतीनं बघा छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये हे तुकडे टाकून घ्यायचे आणि जेवढं आपण हे भोपळा घेतलेला होता तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि अजिबात पाणी वगैरे काही टाकायचं नाही. तर गूळ टाकल्यामुळे पाणी सुटतं. तर 10-15 मिनटं हे मी शिजून घेते. तर बघा ह्या पद्धतीनं छान आपलं गुळाचं पाणी तयार झालेलं आहे आणि हे गरम गरम असतानाच तुम्ही एखाद्या मॅशरने किंवा गिलासाने सुद्धा हे छान पद्धतीने मिक्स करू शकता. जर तुम्हाला हे असं करायचं नसेल तर थोडंसं थंड झाल्यावर मिक्सरला सुद्धा छान असे पद्धतीनं तुम्ही मॅश करून घेऊ शकता. तर मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं पीठ घेतलेलं आहेत. गव्हाचं पीठ 1 वाटी घेतलेली आहे, अर्धी वाटी हरभऱ्याचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. छान असा कुरकुरीतपणा येण्यासाठी इथं मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि पुरीला छान असा कलर येण्यासाठी हरभऱ्याचं पीठ घ्यायचं आहे. तर इथं बघा खसखस घेतलेली आहे 2 चमचे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि इथं मी सुंठ आणि विलायचीची पावडर साखरेमध्ये बनवून ती टाकलेली आहे. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण त्यामुळे टेस्ट अप्रतिम लागते. तर इथं हे आपण जे मॅश केलेला भोपळा आहे तो ह्या पिठामध्ये टाकायचा आहे. यामध्ये पाणी वगैरे अजिबात काही टाकायचं नाही. जो भोपळा आपण मॅश केलेला आहे त्यातच आपल्याला पीठ मळून घ्यायचा आहे. छान असा चपातीला जसं आपण पीठ मळून घेतो त्या पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण हे पीठ जेवढं लागेल तेवढं तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. जेवढं भोपळ्याचं जे मिश्रण आहे त्या पद्धतीनं तुम्ही इथं कमी जास्तसुद्धा करू शकता. तर इथं बघा मी घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. त्यातला एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि पोलपाटावर छान असं थोडंसं गव्हाचं घेऊन आपल्याला हे मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने एकदाच 2-3 बनवायच्या असेल तर पुऱ्या ही पद्धत तुम्ही वापरू शकता, नाहीतर आपले छोटे छोटे जसे आपण पुऱ्या बनवतो त्या पद्धतीनं तुम्ही बनवायला घ्या. तर बघा मी इथं मोठी अशी चपाती एकदम मोठी आणि थोडंसं जाड लाटून घ्यायची आहे, अगदी पातळ लाटायची नाही. तर बघा इथं छान आपले गोड पुरी किंवा घाटगे करण्यासाठी मी छान असं हे लाटून घेतलेलं आहे. तर बघा जाडसर असं हे लाटून घेतलेलं आहे. तर आता आपण कोणताही गिलास किंवा डब्याचं झाकण असते ते अशा पद्धतीने घ्यायचं आणि छान असे पुऱ्याचा आकार देऊन घ्यायचा. तर एकदाच आपले 2-3 पुऱ्या किंवा मोठी जर चपाती लाटलं तर 4 सुद्धा तयार होतात आणि आकारसुद्धा छान असा गोल येतो. तर बघा इथं मी 3 अशा पद्धतीने बनवून घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं आपण वरून खसखस लावणार आहोत, जेणेकरून खायला पण छान लागेल आणि दिसायला सुद्धा छान वाटेल. तर थोडंसं खसखस लावून वरून लाटण थोडंसं फिरवायचं, जेणेकरून खसखस तेलामध्ये पडू नये. तर बघा अशा पद्धतीनं छान असं हलक्या हाताने मी हे लाटून घेतलेलं आहे. तर बघा आपले हे छान असे घाटगे तयार झालेले आहेत. आपण ह्या पुऱ्या आता मस्त तेल गरम करून घेतलेलं आहे आणि या तळून घेणार आहोत. तर मीडियम आपलं हे तेल गरम पाहिजे, जास्तसुद्धा हाय जर तेल गरम झालेलं असेल तर हे जास्तच लवकर करपतात किंवा काळपट रंग येतो. तर मीडियम फ्लेमवर आपल्याला कमी गॅसवर सुद्धा नाही, मीडियम फ्लेम आणि मोठ्या गॅसवर सुद्धा तळल्यावर हे जास्तच लवकर गोल्डन असं जास्तच ब्राऊन कलर येतो. गूळ घातल्यामुळे हे लवकर लालसर तयार होतात. तर बघा मीडियम फ्लेमवर मी हे छान असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत, कुरकुरीतपणा येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. यामध्ये आपण गूळ भोपळा टाकल्यामुळे छान असा कलर आलेला आहे. तर बघा अशाच पद्धतीने मी संपूर्ण असे गोड पुऱ्या किंवा घारगे तयार करून घेते.
बघा सगळेच मस्त असे टम्म फुलत आहेत आणि छान असा कलरसुद्धा आलेला आहे. तर याच पद्धतीने मी संपूर्ण ह्या पुऱ्या तळून घेते. बघा किती मस्त अशा मस्त आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही हे प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. सहज आपले 8 दिवस का 15 दिवस सुद्धा ह्या पुऱ्या टिकतात. आपण अजिबात ह्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रवासात सुद्धा हे करून घेऊन जाऊ शकता. मस्त लागतात आणि चविष्ट. तुम्हाला जर असा भोपळा भेटला नसेल तर तुम्ही बाजारात जो आपला लाल भोपळा असतो त्यापासून सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. तर मस्त होते आणि लहान मुलांना पौष्टिक काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा. कशी झाली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला कनेक्ट राहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा आतमधून सुद्धा किती मस्त आपले हे पुऱ्या तयार झालेले आहेत आणि मऊ लुसलुशीत अशा ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. जर ह्या पुऱ्या तुम्हाला कडक कुरकुरीत बनवायच्या असेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी आपलं हे तांदळाचं पीठ घेऊन तुम्ही सुद्धा त्या प्रमाणात बनवू शकता. त्या तांदळाच्या पिठामुळे हे कुरकुरीत होतात आणि असे मऊ लागत नाहीत, कुरकुरीत लागतात. तर हे छान असे मऊसर लागतात आणि हे पण छान खायला लागतात. त्या जर पद्धतीने तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही त्याच प्रमाणात तांदळाचं पीठ घेऊ शकता. जेवढं गव्हाचं पीठ होतं तेवढं तांदळाचं पीठ घ्यायचं आणि गव्हाचं पीठ कमी घ्यायचं, असं तुम्ही प्रमाण घेऊन तसे बनवू शकता. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर मग असा झटपट व पौष्टिक पदार्थ घेऊन भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.